अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळेजण सकाळी devpuja करत असतात, तर सकाळी devpuja केल्यानंतर जे देवांच्या स्नानाचं आंघोळीचं पाणी असतं, devpuja करताना जे नंतर उरलेलं पाणी असतं, स्ने देवांना आपण जे स्नान घालतो त्यानंतर बरंचसं पाणी उरलेलं असतं, तर त्या पाण्याचं करायचं काय? बघा, आपण देवांची आंघोळ घालतो, ही एक खूप पवित्र गोष्ट आहे, ही प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज झालीच पाहिजे. पण मग ते करताना काहीतरी चुका आपल्याकडून व्हायला नको. माहितीच्या अभावी किंवा कळत नकळतपणे आपल्याकडून काही चुका होऊन जातात. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना आपण व्यवस्थित त्याची माहिती करून घ्यायची आणि मगच ते करायचं, कारण उगाचच मग त्या गोष्टीचा लाभ मिळण्याऐवजी मग त्या गोष्टीचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बरेचसे बघा, बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतो की आम्ही सकाळी devpuja करतो, देवांना स्नान घालतो आणि त्यानंतर बरेचसं पाणी उरलेलं असतं, तर त्या पाण्याचं करायचं काय? तुमच्या घरात सुद्धा सकाळी devpuja नक्कीच होत असेल, त्यानंतर पाणी जे आहे, देवपूजेचं पाणी जे आहे तर ते उरत असेल, तर तुमच्या मनात सुद्धा हा प्रश्न येत असेल की हे पाणी आता कुठे टाकायचं, किंवा आमच्याकडून हे पाणी टाकताना काही चूक चूक तर होत नाही ना. बरेचसे लोक काय करतात, तुळशीला हे पाणी टाकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की देवपूजेचे पाणी कधी पण तुळशीला अर्पण करू नका. तुळशी ही साक्षात लक्ष्मीचं रूप आहे, तुळशी हे सुद्धा एक देव आहे. त्यामुळे देवपूजेचं उष्ट पाणी तुम्हाला तुळशीला टाकायचं नाहीये. तुळशीमध्ये फक्त स्वच्छ आणि पवित्र पाणीच तुम्हाला टाकायचं असतं. आणि जो व्यक्ती तुळशीला असं देवांच्या आंघोळीचं, देवपूजेचं पाणी टाकतो तर ते तुळशीची पावित्र्यता राहत नाही. देव तुळशीला असं उष्ट पाणी टाकल्यामुळे तुळशीचा तिथे अपमान होतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला कधी पण लक्षात ठेवा, तुळशीला तर बिलकुल हे पाणी टाकायचं नाहीये. बरेचसे लोक ही चूक करतात, त्यामुळे तुम्ही करत असाल तर ती आजच सुधारा. देवपूजेचं पाणी हे कधी पण तुळशीला टाकायचं नाही. तुळशीला रोज तुम्ही स्वच्छ तांब्यामध्ये तुम्ही पाणी भरून घ्या आणि त्या तांब्यावर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर मग आपल्याला वाटेल की मग ते पाणी टाकायचं कुठे, तर अगदी सरळ आणि सोपं यासाठी याच्यासाठी सोल्युशन आहे. जेव्हा आपण सकाळी devpuja करतो तेव्हा कुंकवाचे वगैरे त्यामध्ये आंघोळ घातलेले जे पाणी आहे ते पाणी तुम्ही इतर झाडांना टाका, किंवा बघा घराच्या तुम्ही एखाद्या ते कोपऱ्यामध्ये टाकू शकतात जि जिथे कोणाचा पाय पडणार नाही. ही पण गोष्टीची एका काळजी घ्यायची आहे की तुम्ही कुठे पण फेकून देऊ नका की कोणाचे तिथे पाय वगैरे पडेल, अशा घाणेरड्या वगैरे ठिकाणी टाकू नका. तुम्ही झाडांना टाकू शकता. तुमच्या इथे ज घरामध्ये कुंडीमध्ये बाकीचे इतर कुठले झाडं असतील तर तिथे त्यांना तुम्ही टाकू शकता की जेणेकरून कोणाचा पाय पडणार नाही. आणि झाडांना टाकणं तर अतिशय उत्तम आहे, तुळशी सोडून फक्त बाकीच्या झाडांना टाकायचं आहे. किंवा तुम्ही ते पाणी एका वाटीमध्ये काढून तुम्ही जर समजा बरेचसे लोक घराच्या खिडकीमध्ये बघा पक्ष्यांसाठी वगैरे दाणे ठेवत असतात, पाणी ठेवत असतात, तर ते पाणी तुम्ही पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवू शकतात. पक्ष्यांनी ते पिलं तरी सुद्धा चालेल, हरकत नाही. ठीक आहे, फक्त तुळशीला टाकायचं नाहीये आणि कोणाचा पाय वगैरे पडेल अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचं नाहीये. देव धुतलेलं पाणी तर कधीच तुळशी तुळशीला टाकायचं नाहीये. तर ही एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि बरेचसे लोक ही चूक करतात. म्हणून बघा तुमच्या हातून पण आत्तापर्यंत काही चुका झाल्या असतील तर त्या लगेच सुधारा, कारण तुळशी ही खूप पवित्र मानली जाते. लक्ष्मीचा ती एक अवतार आहे, म्हणून तिला कधी पण तुळशीला देवांचं आंघोळीचं पाणी टाकायचं नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं, एखाद्या झाडाजवळ टाका, फुलझाडं फळझाडं त्यांना तुम्ही टाका, एक घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जिथे कोणाचा पाय पडत नाही अशा ठिकाणी तुम्ही टाका, चालेल.
तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.